निघालो तो.
आज हा जागतिक फार्मासिस्ट दिन आहे.
हा.
फार्मासिस्ट हा आरोग्य सेवेतील मुख्य घटक आहे. फार्मासिस्ट हा डॉक्टर आणि रुग्णांमधला दुवा ठरतो. नव्हे तर डॉक्टर आणि फार्मासिस्ट हे एकाच रथाचे दोन चाक आहेत. फार्मासिस्ट हा आपल्याला योग्य औषध औषधोपचारासाठी मार्गदर्शन करतो. नव्हे तर अजून पेशंटला काउन्सिलिंग पण व्यवस्थित पद्धतीने करू शकतो. त्यामुळं आज विविध कॉलेजचे विद्यार्थी, प्रोफेसर ते आज इथं जमलेले होते आणि मी या फार्मासिस्ट डेच्या निमित्तानं सर्व जनतेला सांगू इच्छितो की स्वतःच्या मनाने औषधोपचार करणं टाळा, एवढंच सांगतो आणि सर्वांना फार्मासिस्ट डेच्या.
शिवाजी महाराज चौकात काय कार्यक्रम घेतलाय?
आज इथं फार्मासिस्ट ओथ घेतली, फार्मासिस्टची शपथ घेतली.
नाव सांगा.
मी धनाजी आनंद, अध्यक्ष शिक्षण असोसिएशन, सचिव मराठवाडा छोटे.
अ, नमस्कार सर, आम्ही Terna Public Charitable Trust College of Engineering, Osmanabad, Department of Pharmacy दोन्ही विभाग प्रमुख तेरा कॉलेज तेरणा कॉलेजला रिप्रेझेंट करतात. आज वर्ल्ड फार्मासिस्ट डे आहे आणि त्यानिमित्त आम्ही सर्व अ, जगातील सर्व फार्मासिस्टला शुभेच्छा देतो. अ, आज अ, या कार्यक्रमाचे नियोजन Osmanabad District Chemist and Druggist असोसिएशनच्या वतीने करण्यात आले आणि यासाठी उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व विद्यार्थी बहुसंख्य प्रमाणात उपस्थित होते. अ, हा कार्यक्रम सांस्कृतिक भवनापासून सुरू झाला, तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे हा येऊन संपला. तिथे आल्यानंतर सर्व फार्मासिस्टनी त्यांची फार्मासिस्ट ओथ पूर्ण केली. व्यवस्थितरित्या अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. फार्मासिस्ट यांनी अ, यांचे हेल्थ केअर सिस्टीममध्ये जे बहुसंख्य योगदान आहे अ, त्यांना पण प्राईज डिस्ट्रीब्युशन येथे करण्यात आले. अ, या कार्यक्रमामध्ये अ, धनाजी आनंदे सर, अ, जाधव सर, पाटील सर, त्याचप्रमाणे एम एस बी सीचे फार्मसी इन्स्पेक्टर डॉक्टर भटकर सर हे सुद्धा उपस्थित होते. यांनी मुलांना मार्गदर्शन केले आणि शुभेच्छा दिल्या. Terna Public Charitable Trust College of इंजिनिअरिंगच्या वतीने आम्ही जगभरातील सर्व फार्मासिस्टला आजच्या दिनाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांचा रोल हा हेल्थकेअर सिस्टीम इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी कायम यांचे लो- योगदान राहील आणि आणखीन त्यांची प्रोग्रेस होईल याची आम्ही नक्कीच काळजी घेऊ. शुभेच्छा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.